नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेअरमन डेअरी फार्मवरती. म्हशी बघू शकता, आज सकाळ सकाळ बाजारात एकदम टॉप क्वालिटीच्या पारड्या आहेत दोन.
अजिबात नाही तर नाही नाही अजिबात नाही तर.
तुम्ही पारड्या बघू शकता आज एकदम क्वालिटीच्या. हो, त्यांना पाहू द्या. शेतकरी आले.
नमस्कार अर्जुनराव.
नमस्कार विशाल शेठ. बघू शकता शेतकरी पण आले सोमदादाकडचे पाहिले इकडं. सोमदादाच्या दावणीवर आता ह्या दावणीवर आले. तात्या
त्याला विचारून या ना, सहज विचारून या.
आराम देऊ. ही आलेली बर.
काय
तिच्या खाली.
मग तू सांग मला, मी सांगतो तुला.
मला याची जंतू फाडी आणि त्याला विचारा तुम्ही, त्याला समोर आण.
बघू शकता मित्रांनो, बाजारातले सगळ्यात मोठे व्यापारी मुंबईला म्हशी पाठवतात राज्यात शेठ म्हणून. ते चेअरमन डेअरी फार्मवरच्या म्हशी बघायला आलेत. म्हशी तिथल्या क्वालिटी चेअरमन डेअरी फार्मवरती ज्या सकाळी टॉप क्वालिटीच्या पारड्या होत्या, तसं म्हणजे वगैरे होत्या मोठ्याल्या म्हशी, त्या सगळ्या विक्री झाल्या आहेत. आता या तीन बाकी आहेत विक्रीसाठी. आपण आता चेअरमन साहेब संवाद साधू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ कसं झालं एक व्यवहार. आता इकडे पण मी थोडासा व्यवहाराबद्दल चालू आहे चर्चा.
असलं तर म्हैस का बरं सांगा, पैसे मार त्याला.
दादा दादा घ्या ना म्हशी.
बघू शकता ते तीन म्हशी शिल्लक आहेत. नमस्कार चेअरमन साहेब,
जय श्रीराम, जय शिवराय. बोला ना अर्जुनराव.
आज किती म्हशी शिल्लक आहेत आता आपल्याकडे?
आज आज जास्त म्हशी आहेत आणि आता काय झालं, सोलापूर यात्राचा सोलापूरचे व्यापारी माल घ्यायला लागले, कारण सिद्धेश्वराची यात्रा खूप मोठी भरते आणि जो मोठाला माल आहे का तो सोलापूरच्या यात्रेत तो विकला जातो.
हा, किती आणल्यात आज? हा हा
आजपासून आहे ना अं, जास्त मोठाला जो माल आहे का तो सगळा सोलापूर यात्रेला चालला आता, आणि इथून पुढं बाजार आता वाढत चालणार.
हा चालेल, वाढत चालणार आहे.
हम्म
तर आज भाकडाचा काय रेंज होता?
भाकडाची माप आहे, भाकडाचे सुद्धा रेट चांगलेच आहे. भाकडाचे रेट चांगले असल्यामुळे त्याच्यामुळं तान्या गाबड्यांचे पण रेट टिकून आहे. आज स- चांगली भाकड घ्यायची म्हणलं तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी लाखापर्यंत भाकडी घ्यावं लागते.
हा हा आणि आता ताज्या म्हशीचं कसं आहे आपलं?
ताज्या म्हशीची आता हिची किंमत आहे एक लाख दहा हजार.
कशी दुधाला कशी चालन ते?
ही चौदाची चौदा
चौदा लिटर दुधाच्या बोली ते बघू शकता. ही एक आपल्या डेअरी फार्मवरती शिल्लक राहिली म्हशी, म्हणजे एकदम क्वालिटीचं आणि गॅरंटीड आहे. तर आता या हिचं काय सांगितलं पुढचे ते बघू शकता, एकदम हत्तीच्या मापाची म्हैस आहे आणि जातेला एकदम प्युअर मोर आहे. म्हणजे सगळ्याच आहेत त्याच क्वालिटीतल्या म्हशी बघू शकता.
सागर सागर जाऊन द्यायची.
चेअरमन साहेब, हिचं काय सांगता?
हिचे सांगायला एक पस्तीस, कमी जादा व्यापारात कमी जादा करावंच लागतं.
एक पस्तीस.
आणि ही वेलेली म्हैस आहे. हिला हिला पहा, हिला चौदा लिटर दूध आहे.
वेलेली म्हशी,
हिचं टाळू बघा, हिची टाळू बघा, हिची टाळू चौदा लिटर दूध आहे.
चौदा लिटर दूध आहे.
वेलेली अय, दिव्या बाई, वेलेली म्हैस सोडा.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे म्हशी आहेत. सगळ्या म्हशी बाकी आहेत. एक पस्तीस एक पस्तीस या दोन जोड्या सांगितली आणि त्या पलीकडच्या जोड्याची
एक पा- हे जेऊरचे सावकार आहे अबा, ते आलेत म्हशी घ्यायला आणि दहा जवळजवळ वीस वर्षापासून ते चेअरमन डेअरी फार्मवर येतात आणि दरवर्षी ते अं, पाच म्हशी घेऊन जातात ते.
नाही भाऊ,
बघा दादा. हा, आणि ते पण त्यांच्या ते आता बाबांचं वय ऐंशी
पारंपरिक आहे,
हा
आणि त्यांचे वडील घोडेगावच्या बाजारला येत होते तेव्हापासूनची नाळ आहे त्यांची घोडेगाव मार्केटची,
तेव्हापासून येतात.
ब्याऐंशी वय होतं तवा
त्यावेळेस बा हा हा
तेव्हापासून.
त्यांच्या वडिलाच
बघा,
पारंपरिक धंदा आहे.
फार
पारंपरिक व्यवसाय आहे त्यांचा.
दुसरी पिढी गेली आता, दुसरी.
दुसरी पिढी, आता
दुसरी पिढी,
तिसरीला चालू आहे.
तिसरी चालू आहे ना.
तिसरी पिढी चालू आहे त्यांची.
ए, वाढ.
आज आता म्हैस घ्यायला आले.
दादा म्हैस घ्यायला आले.
म्हैस बघू शकता मित्रांनो, खाली झालेली म्हैस आहे.
वा माहिती
चौदा लिटर दुधाची बोली करून म्हैस द्यायची दादाला.
चौ
चौदा लिटर दुधाची बोली करून दोन शब्दात व्यापार होणार आहे.
दोन शब्दात व्यापार.
हा
चौदा लिटरचा.
मग होतच असत चौदा. आता आता एक म्हैस राहिली अजून.
हा हा हिचा सौदा करा.
दोन म्हशी घेतल्यात तू दादा.
काय म्हणता भाऊ, खाली काय आहे?
खाली बॅरिस्टर आणतुले त्याला खाली.
बरं काय आहे असंच
आहे असं आहे असं.
आहे असंच.
बोला ना
ते दीड लाख मध्ये.
मग आपण तीन म्हणू, चल काय होत एकमेकाची
तुम्ही.
नका
मागा. नाही नाही, ते त्याला काय होतं, तुम्ही
हा
वयामानाने तुमच्या संग का?
जोर खाऊन बोलतात काय धंदे, मी सारं पाहतो बोललं, चल
नाही मग ते म्हणले ते
बर बर, तुम्ही मागा दादा.
जाऊ दे. काय बोलण्याची पद्धत आतून होईन का?
तुम्हीच मागा, तुम्ही मागा.
आतून हा रोखे रोखे तुम्हाला आता त्या म्हशी दे दुसरं, पण आतून नाही होणार आहे.
रोख द्यायची
हिचं गाणं पुढचं आहे दादा.
मोर्ची.
हा,
बघू शकता आता चेअरमन साहेब, अं, याच्या व्यतिरिक्त ऑनलाईन खरेदी.
याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं बाहेरचे जे व्यापारी असतात ऑल महाराष्ट्रातून मला फोन करतात, चेअरमॅन साहेब आम्हाला व्हिडिओ टाका, आणि व्हिडिओच्या माध्यमातून माझ्याकडून ऑनलाईन सुद्धा म्हशी घेऊन जातात.
हा ऑनलाईन म्हशी पण विक्री.
हा, कारण आपण देतानीच माल आहे ना व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना गॅरंटीचा माल देत असतो आणि सर्व शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना माहिती चेअरमन डेअरी फार्मची म्हैस कधी फेल जात नाही. आणि त्यांनी व्हिडिओ जरी म्हैस पसंत केली तर त्यांना ट्रान्सपोर्टचं सगळं आपण करून त्यांना म्हैस पोहोच करत असतो. आता ही म्हैस चालली
बघू शकता म्हशी कोल्हापूरला ऑनलाईन पद्धतीने दिलेली आहे म्हैस, बघू शकता.
कोल्हापूरला, म्हैस चालली
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या गोठ्यावर तर म्हशी अवेलेबल असतात.
Continue.
कधी पण बाजार व्यतिरिक्त म्हशी पाहिजे असल्या तर शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधावा.
चालतंय चालेल.